अनेक क्लिप्स आपण त्यांच्या पाहिले असतील की आता मुंबईत खड्डे पडणार नाहीत, आम्ही असं केलं, तसं केलं, अमुक केलं, तमुक केलेलं आहे. पण स्वतः जे खातं गेले 6 वर्ष त्यांच्याकडे आहे, नगरविकास खातं असेल, घटनाबाह्य मुख्यमंत्री राहिलेले आहेत, कल्याण डोंबिवलीचं 10 वर्ष पालकमंत्री आहे, खासदारकी स्वतःकडे आहे, महानगरपालिका स्वतःच्या खिशात येऊन मुंबईच्या रस्त्यांचे हाल असतील, कल्याणचे हाल असतील, डोंबिवलीचे हाल असतील, ठाण्याच्या रस्त्याचे हाल असतील, आपण सर्वत्र पाहताय. आणि परवा वसई विरारचे काल जो प्रकार झाला, मुख्यमंत्र्यांना आयुक्तांना फोन करायला लागला आणि ती बातमी न्यूजवर यायला लागली, म्हणजे न्यूजला सांगायला लागलं. सहसा असं आपण पाहिलं असेल तर मुख्यमंत्री कुठच्याही अधिकाऱ्यावर बोलले तरी हे बातम्यांमध्ये येत नाही. कुठे ना कुठेतरी भाजपला पण मिंदेंचे हे घोटाळे अडचणीत आणतायत का हा एक विचार आहे. पण ह्याच भाजपनी गेले 2 वर्ष मिंदेंना पाठिंबा देऊन आणि स्वतःकडे ठेवून मांडीला मांडी लावून घोटाळे केलेले आहेत. मुख्य गोष्ट हीच आहे की मुंबईच्या रस्त्यांचे हाल हे गेल्या 2 वर्षात जे घोटाळे झालेले आहेत ह्याच महायुती सरकारकडून त्याचमुळे झालेले आहेत.
जे रस्त्यांचे जे खड्डे आहेत ते आता सर्व मुमबई महानगरपालिका बुजवले जाणार आहेत.
यालाच धरून प्रश्न खड्ड्यांच्या बाबतीत जे बुजवले जाणार आहेत ते,
मग मला तुम्ही सांगा, गेले 6 महिन्यांमध्ये जे काही पॅचवर्क झालेले आहे, वाकोला फ्लावर आपण जाऊन पहा, जिथे जिथे पॅचवर्क झालेलं आहे ते बुजवले जात आहेत, पण खड्डे पडलेच कसे? विक्रोळी फ्लायओव्हर पाणी तुंबलं कसं? गोखले पुलाचं जे काही घोटाळा झाला होता की घोळ पण झाला होता, 5,000 रुपये दंड लावलाय. म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगताय गणपती मंडळांनी जर खड्डा पाडला कुठे चुकून तर 15,000 रुपये दंड, पण रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरनी रस्ताच चुकवला आणि 6 फुटाचं अंतर ठेवलं एका 2 पुलांच्या मध्ये तर 5,000 रुपये दंड. हे फक्त भाजपच्या कारभारात होऊ शकतं.
पण महापालिकेनं ज्या पद्धतीनं दाखवले की MMRDAच्या रिजनमध्ये येणारे किंवा त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या रस्त्यांमध्ये सुद्धा ते खड्डे.
महापालिका असेल किंवा MMRD असेल, MSRDC असेल, ह्याचे मंत्री कोण आहेत आता? एकनाथ मिंदे आहेत. नगरविकास खातं कोणाकडे? तर एकाच व्यक्तीकडे सगळे आता बोट दाखवत आहेत की ह्यांच्या घोटाळ्यामुळेच मुंबईकरांचे हाल झाले, ठाणेकरांचे हाल झालेत, कल्याण डोंबिवलीकरांचे हाल झालेत.
क्रिकेटच्या सामन्यांवरनं आज देवेंद्र फडणवीसांनी अप्रत्यक्षपणे कुठेतरी बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती टीका करायचा प्रयत्न केलेला आहे. नियाज जावेद ज्यावेळेला आला होता मातोश्रीवरती त्यावेळेला त्यांना कुणी बोलवलं होतं, एकदा आरशात पाहावं असं म्हणतात.
मला वाटतं त्यांनी मोठ्या साहेबांवर, आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर टीका करणं हे कितपत योग्य आहे हे त्यांना जनता सांगेलच. कदाचित आता वरिष्ठ त्यांच्या पक्षामध्ये राहिले नाहीत ज्यांना माझ्या आजोबांबद्दल आपुलकी होती किंवा शिवसेनेबद्दल आपुलकी होती, नाहीतर त्यांनी पक्ष फोडू दिला नसता. पण एक महत्त्वाचं आहे, जेव्हा जावेद मियांदाद मातोश्री इथे आले होते, मी देखील तिथे होतो आणि तिथे मला हे आठवतं की माझ्या आजोबांनी ठणकावून सांगितलं होतं की जोपर्यंत पाकिस्तानमधून अतिरेकी हमले थांबत नाहीत तोपर्यंत आम्ही क्रिकेट तुमच्याबरोबर खेळू शकत नाही. हे ठणकून सांगण्याची हिंमत माझ्या आजोबांमध्ये होती, मातोश्रीमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं. पण दुसरीकडे आपण पाहतोय कोणीतरी जाऊन नवाज शरीफचा केक कापून केक खाऊन आले होते आणि बिर्याणी खाऊन आले होते. हे पण कोण होते हे फडणवीस साहेबांनी सांगावं आम्हाला.
पण आता.
आणि दुर्दैव हे आहे आज की जे सांगतात की आमच्या रगोर